केंद्र सरकारने कांदाबंदी उठवली आहे, तर कशासाठी कांदाबंदी उठवली आता?
लोकांचीच मागणी होती की गेल्या आपण बघतोय की गेल्या अनेक महिन्यापासून जो विषय कांद्याचा वारंवार आपल्या समोर येत होता आणि खरोखर कांद्याच्या संदर्भामध्ये तशी परिस्थिती पण होती आणि वारंवार सगळ्याच खासदारांच्या माध्यमातून त्यासाठी पाठपुरावा झाला होता सरकारकडे की ती जी निर्यात आहे ती बंदी उठवली पाहिजे आणि सरकारने तो निर्णय घेऊन एक शेतकऱ्यांना दिलासा ह्या माध्यमातून दे-, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे जे काही विषय असतील ते नक्कीच आमच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे वारंवार आम्ही ते मांडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त काय चांगलं त्यांच्यासाठी काम करता येईल ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
ताई, आठ तारखेला अमितजी शहा यांची सभा होणार आहे, त्याबद्दल.
अजून तसं कुठलाही निर्णय झालेला नाहीये. सभांचं शेड्यूल आल्यानंतर ते आमच्या अधिकृत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा नेत्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या माध्यमातून कळवण्यात येईल.
काही गावांमध्ये असं विचारलं जात आहे तुम्हाला की कामच झालेले नाही आहे.
बघा, आता ह्या प्रश्नावर मी आधी सुद्धा सांगितलेली नाहीये. जर कामं झाले नसते तर कदाचित मला पक्षाने परत उमेदवारी दिली नसती किंवा सर्वेमध्ये माझं नाव पुढे आलं नसतं. आज जे काही रिपोर्ट येत आहे की रावेर मतदारसंघातली ही जागा भारतीय जनता पार्टीकडे आज राहणार आहे, म्हणजे महायुतीकडे राहणार आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून मी इथून निवडून येणार आहे. आज जनतेमधला कौल आहे आणि शेवटी पक्षाने माझ्यावर जबाबदारी मागचे दहा वर्ष जी टाकलेली आहे त्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत मी कामं पोहोचवण्याचा प्रयत्न केला. याचा सगळा लेखाजोखा मी ह्या येणाऱ्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये घरोघरी हाऊस टू हाऊस मी पोहोचवणार आहे की मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय कामं केलेली आहेत.